कोल्हापूरमध्ये आज अल्पसंख्याक हक्क दिन साजरा करण्यात आला. जिल्हा नियोजन विभाग आणि जिल्हा अल्पसंख्याक कक्ष यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित या कार्यक्रमात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी अल्पसंख्याक समुदायासाठी राज्य आणि केंद्र शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं. महाराणी ताराबाई सभागृहात झालेल्या या कार्यक्रमाला विविध विभागांचे अधिकारी, अल्पसंख्याक समाज बांधव आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अल्पसंख्याक समुदायाच्या हक्कांबाबत जनजागृती करण्यासाठी कोल्हापूरमध्ये अल्पसंख्याक हक्क दिनाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी मार्गदर्शन करताना जिल्हाधिकारी अमोल येडगे म्हणाले की अल्पसंख्याकांसाठी राज्य आणि केंद्र शासनाच्या अनेक योजना कार्यरत असून त्या योजनांचा लाभ घेऊन युवकांनी शिक्षण, रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी साधाव्यात, शासकीय नोकरीसाठी तयारी करावी, तसंच आधुनिक आणि जागतिक शिक्षणाच्या संधी लक्षात घेता मदरशांमधून इंग्रजी भाषेचा वापर वाढवण्याची गरज असल्याचं त्यांनी सांगितलं. अल्पसंख्याक समुदायाला मुख्य सामाजिक प्रवाहात आणण्यासाठी सर्व शासकीय विभागांनी समन्वयानं काम करावं असंही त्यांनी स्पष्ट केलं. कार्यक्रमात विविध तज्ज्ञांनी अल्पसंख्याक समुदायासाठी उपलब्ध शैक्षणिक, आर्थिक आणि विकासात्मक योजनांची माहिती दिली. तसंच उपस्थित नागरिकांनी त्यांच्या अडचणी मांडत नियमित बैठकांची मागणी केली. यावर जिल्हाधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत सामाजिक समतोल राखणं हे प्रशासनाचं प्राधान्य असल्याचं सांगितलं.